हे असे बनवा लागतात. नवीन वर्ष आहे, गुढीपाडवा मांडवस म्हणतात समजा. तर आज मी रोडगे बनवतो, त्यासाठी हे लागणारं सामान त्याले, हे रोडग्याले लागणारं सामान, हे वरण, तुरीची डाळ आणि हे आलू वांगे आणि त्याला लागणारा हा मसाला, मिरच्या, हा गरम मसाला आणि हा थंडा मसाला आणि हे लसण आणि हे जिरं, हे अद्रक, हळद आणि सांबार, मीठ, एवढं लागणारं सामान. हे कांदे कापून घेतो, हे मीठ आणि हे आलू वांगे. आणि आता हे रोडग्याचं पीठ, हे आता याच्यात ओवा टाकतो. हे ओव्यानं चांगले लागतात येतात. हे गव्हाचं पीठ आहे, कंदार दळून आणावं लागते, मग चांगले रोडगे येतात त्याचे. हे मीठ, हे मसाला भाजून घेतो, तेल टाकतो. आता मिरच्या भाजून घेतो. मिरच्या झाल्या, हे काढून घेतो. तेल टाकतो थोडंसं. आता थंडा मसाला टाकतो. आता गरम मसाला टाकतो. आता भुजून घेतला, काढून घेतो. आता हे अंदन ठेवतो दाईले.
हे अंदन आलं की डाळ टाकून देतो त्यात. आता हे अंदन येते, दाई वरण टाकतो. मग हे अंदन आलं की त्याचं पीठ चुरून घेतो. बुडा जगरं खणतात. मग आपल्या दैनावर नाही दवा लागत, हे कंदार दवा लागतात. मग हे चांगले रोडगे येतात त्याच्या कडक. आपल्या पोह्याच्या पिठावर नाही आणा लागत हे दयन. हे आपल्या पोळ्यासारखं नाही चुरा लागत, हे कडक चुरा लागते. मग त्यानं हे रोडगे चांगले येतात. आता हे उखई आली, आता हे डाळ टाकतो. हे आता धुवून घेतो आणि टाकून देतो. हे आता धुवून घेतली 2-3 पाण्यानं, आता टाकतो. तेल टाकतो आता यात. हे थोडंसं मीठ, हे हळद. आता हे शिजते. आता मी पीठ चुरून घेतलं. आता हे रोडगे बनवतो. हे बारके उंडे केले, हे असे मग जाडे करावं लागतात. मग ह्याच्या पुऱ्या लाटल्या की याच्यात हे होते. मग हे आता लाटून घेतल्या, आता हे बनवतो. हे याला तेल नाही बाहेरून लागू द्या लागत, मग ते जळतात.
हे असे बनवा लागतात, बनवून घेतो. आणि रोडगे आता आता जगर पेटून घेतो. आता एवढा रोडगा झाला की जगर पेटवतो. हे असे करा लागतात, मग हे उलत नाही तर मग जगऱ्यात भुसता की ते फकफक उलतात, म्हणून मग हे असे बनवा लागतात. तेलाचा हात नाही, तेला हात असला की जळतात, म्हणून हे असे करा लागतात. झाले आता करणं. आता जगरं घेतो पेटून. हे बनवले आता. आता हे जगरं खणलं आणि त्याच्यात हे कुठं आपले गवऱ्या टाकल्या आणि हे आता पेटून द्यायसाठी आता काळी कचरं टाकलं. आता पेटवतो. आता हे पेटते. हे पेटलं की असं सगळ्या गवऱ्या पेटल्या की मग त्यात रोडगे भाजा.
शेकणं झाले, आता दाबून ठेवले ते त्या आरात. आता ते जराभर आता ते दाबा लागतात, मग ते होऊन येतात. त्यात लोक मी आता भाजी करतो वांग्याची भाजी करतो आता. आता मी मसाला वाटून घेतो. मसाला झाला वाटून, मिरच्या घेतो वाटून. हे वाटणं झालं, आता काढून घेतो. हे मस्त गाय गाय शिजली आता हे वरण आता उतरून घेतो. आता कढई ठेवतो, भाजी करून घेतो. कढई गरम झाली, तेल टाकतो. वांगे, आलू, टमाटे हे कापून घेतले, आता धुवून घेतो. कापून पाण्यात ठेवावं लागतात, मग काळे पडत नाही. तर हे तेल तपलं, आता कांदा टाकतो. आता कांदा लाल झाला, आता मसाला टाकतो. हे मिरचीचा गोया, वांगे टाकतो. हे झाला मसाला.
वांगे, टमाटे सगळं कापून घेतलं, सगळं आहे आता याच्यात. आता पाणी टाकतो या जरासं. आता शिजते, झाकण ठेवलं. आता वांग्याची भाजी शिजून राहिली. आता त्यात लोक आता झाले असतील रोडगे, आता काढून घेतो. हे असे दाबा लागतात, मग मस्त होतात, जळत नाहीत काय नाही, चांगले लागतात, वाया जात नाहीत. झाले हे. हे काढले आता जगऱ्यातून. मग आता हे आता या पोत्यात टाका. हे पोत्यात टाकले की असे घोवून घ्यावा, मग चकचक निघतात. हे असे आता पोत्यात टाक, आता हे असे घोवून घ्या लागतात. चकचक. हे असे पोत्यात असे हे करा, असे निघतात ते मग. शिजला आता हे उतरून घेतो. आता उतरून घेतलं आता.
पाकच झाले मस्त. हे असे चांगले भुजले की मस्त लागतात. हे असे आरात नाही टाका लागत लय, पुडव्याचे पुडवेच निघतात. हा बा, असे बनवा लागतात. आता मग बनवतात, जळतात आणि कसे कच्चे राहतात. नवीन वर्ष होतं तर मग आज रोडगे बनवले, गुढीपाडवा, मग आज मी बनवले. या जे आले मग. मी एकटी जेवत असतो. <laughs> आज बुडा जेवून राहिले, तू कमेंट आहे की आजी तूच जेवतो एकटी. मग आज रोडगे आता मी म्हटलं बुडान मी जेवतो मग. मस्त झाले. आता मी कसे बनवले मस्त, लय चांगले भुजले गेले, भाजल्या गेले. मग आता असेच तुम्ही बी मस्त करा. म्या केले असे आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा. लय मस्त झाले रोडगे. असेच तुम्ही बनवत जा न शेकत जा, जास्त आरात नका शेकत जाऊ. झाले का चांगले?
चांगले झाले.